बोलणे बंद करण्याचा राग आल्याने एकतर्फी प्रेम करणाऱ्या प्रियकराने वीस वर्षीय युवतीवरती चाकूने हल्ला केल्याची घटना जिन्सी पोलीस ठाणे हद्दीत घडली आहे. यानंतर पोलिसांनी तात्काळ तरुणावरती गुन्हा दाखल करत त्याला अटक देखील केली आहे. इम्तियाज खान मेहबूब खान असा हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. वीस वर्षीय तरुणी आणि इम्तियाज एकाच परिसरात राहत होते. काही महिन्यांपूर्वी तरुणीचे कुटुंब दुसऱ्या परिसरात स्थायिक झाले. इम्तियाज सोबतच्या मैत्रीबाबत तिच्या घरच्यांनी आक्षेप घेतला होता आणि त्यामुळे तरुणीने त्याच्यासोबत संपर्क कमी केला होता. पण तो सातत्याने तिला भेटण्याचा प्रयत्न करत होता आणि संबंधित तरुणीचा नुकताच साखरपुडा झाला. हे इम्तियाजला समजताच त्याने वीस दिवसांपासून तिच्या घरासमोर चकरा मारणे, पाठलाग करणे. बुधवारी ही तरुणी तिच्या आईसोबत काबरा हॉस्पिटल समोरून जात असताना इम्तियाजने अचानक त्यांना रस्त्यात अडवून शिवीगाळ सुरू केली आणि चाकूने हल्ला केला. त्यानंतर इम्तियाजने स्वतःच्या हातावर देखील वार करून धमकवण्याचा प्रयत्न केला. स्थानिकांची गर्दी होत असल्याने त्याने पोबारा केला. घटना कळताच पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील, निरीक्षक गाडे यांनी धाव घेतली. त्याचबरोबर रात्री इम्तियाजला अटक देखील करण्यात आली.